नमस्कार सगळ्यांचं OOAcademy पुणेमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. ज्या गोष्टीची आपण बरेच दिवस झाले वाट बघत होतो ती गोष्ट म्हणजे जिल्हा परिषद सातारा यांची एकात्मिक बाल विकास सेवा योजना जी अंगणवाडी सुपरवायझर आहे त्या पदासाठीची या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट जाहीर झालेली आहे. आतापर्यंत फक्त या ठिकाणी निकाल जाहीर झाला होता, कोणाकोणाच्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आपण पाहूया. तत्पूर्वी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन OOAcademy तर्फे या ठिकाणी. तर या ठिकाणी आता आपण बघूया की कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे आणि किती गुणांवर कट ऑफ आलेला आहे. मात्र या ठिकाणी कट ऑफ त्यांनी दिलेला नाही आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. इतर जिल्ह्यांनी मात्र कट ऑफ दिलेला, यांनी द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, बरे असू द्या. आपण बघूया की कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. स्वप्नाली सूरज वाघमारे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. कुठल्या कॅटेगरीत झालेलं आहे बघूया. या ठिकाणी SC सर्वसाधारणमध्ये या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तसंच प्रियंका आणि स्नेहल यांचं वेटिंग लिस्टमध्ये या ठिकाणी नाव आलेलं आहे. अतिशय महत्वाची गोष्ट की तुम्हाला ही जर PDF मिळत नसेल तर तुम्ही काय करायचं, @OOAcademy आपलं टेलिग्राम चॅनल आहे किंवा स्पर्धा किंवा परीक्षा अपडेट नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्हाला PDF file भेटून जाणार आहे. ठीक आहे, चला पुढचं जे सिलेक्शन झालेलं आहे अनुसूचित जमाती सर्वसाधारण यामध्ये सुषमा दिनकर डामसे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दोन व्यक्ती या ठिकाणी प्रतीक्षा यादीत घेतलेल्या आहेत. इतर जर तुम्ही म्हणसाल तर आता OBC मध्ये एकूण एक जागा होती, इथं गौरी यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि उमेदवार या ठिकाणी अंतिम प्रतीक्षा यादीमध्ये अमृता आणि रोहिणी माळी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी काही आपल्याला सूचना दिलेल्या आहेत, ह्या सूचना या ठिकाणी आपल्याला पाहायच्या आहेत. मात्र ह्या सगळ्या सूचना पाहण्या अगोदर OOAcademyची जे येणारी 520 पदांची जाहिरात आहे किंवा अंतर्गत भरतीची जाहिरात आहे ही नेक्स्ट मंथ या ठिकाणी पडणार आहे किंवा येणार आहे. तुम्हाला माहितच आहे, मी आयुक्त यांना तसंच बालविकास मंत्री यांना भेटायला गेलो होतो, तर त्या भेटीमध्ये काय काय झालेलं आहे त्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. इथे तो टॉपिक खूप मोठा होईल म्हणून मी या ठिकाणी तो टॉपिक घेतलेला नाहीये. तर या ठिकाणी आपली जी नवीन बॅच आहे ह्या सर्व नवीन बॅच बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत आपल्या अंगणवाडी असेल किंवा इतर सुद्धा परीक्षा त्यांच्या सुरू होत आहेत. तर सगळ्यांनी पटापट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे OOAcademy Pune ऍपची, ऍप डाउनलोड करून तुम्ही ते पाहू शकता. बॅचेस तसेच याच्यासोबत इतर सुद्धा बॅचेस सुरू आहे. स्वच्छता निरीक्षक, प्रयोगशाळा, DSFL, police भरती, DMER, LSO, forensic batch. तर अशा सर्व बॅचेस 1 तारखेपासून सुरू होत आहे. सगळ्यांना बॅचेस जॉईन करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा असेल तर या ठिकाणी हा नंबर दिलेला आहे 80104577 7, या नंबरवर आपण कॉल करायचा आणि संपूर्ण माहिती घ्यायची. बॅच बद्दल बोलायचं तर सर्व लेक्चर लाईव्ह रेकॉर्डेड सगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपण अवेलेबल केलेले आहेत. तर या ठिकाणी आता आपण परत बघूया की काय सूचना दिलेल्या आहेत आपल्याला. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की ही यादी अंतिम निवड यादीमध्ये नाव समाविष्ट असलं तरी त्या उमेदवाराची नियुक्ती ही समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्राची सक्षम अधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच तसंच नियुक्ती करण्यात येईल. तसंच उमेदवाराची निवड ही परीक्षेवेळी घेतलेल्या बायोमेट्रिक्स मधील ओळखीच्या पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल इत्यादी अधीन राहून करणार आहेत.
उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळून आल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचं प्रमाणपत्र संबंधित सक्षम अधिकारी यांनी अवैध किंवा बाद ठरवल्यास परीक्षेवेळी घेतलेल्या बायोमॅट्रिक्स मधील ओळखीच्या पडताळणी अहवाल वैद्यकीय तपासणीसाठी या ठिकाणी तसंच चारित्र्य पडताळणीसाठी आपल्याला पाठवायचा आहे. तो पाठवल्यानंतर या ठिकाणी अहवालानुसार अपात्र ठरवलं असेल तर उमेदवाराचे नाव या ठिकाणी वरील निवड यादीमधून कमी करण्यात येणार आहे. कोणत्याही टप्प्यावरून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीमधील गुणानुक्रमे पुढील उमेदवारास संधी देण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी जे GR आलेला आहे जुना 4/5/2022 नुसार निवड सूची कालमर्यादामधील अप्रमाणे सदर निवड सूची फक्त ही एक वर्षाच्या आत या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे, तुम्हाला ऑर्डर मिळाली पाहिजे. जर तुमच्या सिलेक्शनला एक वर्षापेक्षा जास्त जर वेळ लागत असेल तर ही यादी मग कुठलंही कारण असू द्या, न्यायालयीन प्रक्रिया असू द्या, काही असू द्या, तर ती मात्र तुम्हाला रद्द करण्यात येणार आहे. त्यासाठी लक्षात ठेवा किंवा ज्या दिनांकापर्यंत रिक्त पदे विचारात घेण्यात आलेली आहे त्या दिनांकापर्यंत ही फक्त यादी लागू असणार आहे. या ठिकाणी साईन केलेली आहेत. सदस्य सचिव जिल्हा निवड समिती सातारा, जिल्हा निवड समिती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी सातारा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महाराष्ट्र. तर या सगळ्यांचं या ठिकाणी साईन दिलेली आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला कळली असेल. आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशांसाठी काय, तर त्यांनी टेन्शन घेऊ नका. मागच्या वेळेस जी आपण चूक केलेली आहे ती चूक आपण आता परत करायची नाही. आतापासून अभ्यासाला लागायचं आहे जोशमध्ये आणि अभ्यास करायचा. बाकी notes, E book, taste series सगळ्या नवीन याच्यानुसार आपण तयार केलेल्या आहेत. तर आशा करतो ही माहिती आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.